दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावमध्ये राष्ट्रभक्त हिंदू नागरिकांनी संताप व्यक्त करत पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळलाय. श्रीरामनवमी उत्सव समिती मालेगाव यांच्या नेतृत्वाखाली प्रभू श्री रामचंद्र आणि बजरंगबलीच्या जयघोषात रामभक्तांनी हा तीव्र आंदोलन केले आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम भागात दहशतवाद्यांनी केलेल्या भीषण हल्ल्यात 28 निष्पाप हिंदू बांधवांची हत्या करण्यात आली. या अमानुष हत्याकांडाविरोधात मालेगावमध्ये आज संतप्त हिंदू वीरांनी पाकिस्तानचा झेंडा जाळत सरकारकडे दहशतवाद्यांवर भारत सरकारने तातडीने भूदल, नौदल आणि वायुदलाच्या समन्वयाने सर्वसमावेशक हल्ला करून कायमस्वरूपी बंदोबस्त करावा यांसह अनेक मागण्यांचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांना देण्यात आले. यावेळी येथील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आदेश द्या आणि घुसून द्या पाकिस्तानामध्ये. या देशाच्या, या जगाच्या इतिहासामध्ये पहलगामचा हल्ला झाल्यानंतर पाकिस्तान नावाचा देश जगामध्ये शिल्लकच नाही राहिला पाहिजे. तुम्ही जर निर्णय घेतला आहे भारत देशातील सिंधू नदीचा करार रद्द करून पाकिस्तानला पाण्यासाठी मोताज करण्याचा, त्याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु हा निर्णय फक्त तात्पुरती स्थगिती नका देऊन त्याला कायमस्वरूपी अंमलात आणा आणि त्यांना प्यायला काय, शौचालयाला वापरायला सुद्धा पाणी नाही भेटलं पाहिजे, ही परिस्थिती पाकिस्तानावर आली पाहिजे. तरुण बांधवांनो, ज्या मोठमोठ्या संघाच्या माध्यमातून आमचा देश संघर्ष करतो आहे, त्या माध्यमातून मोदी साहेबांना मी एक असं आवाहन करेल, मोदी साहेब, या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पाकिस्तानाचा राष्ट्रध्वज जाळणार आहे. कारण श्रीराम नवमी उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने आणि हनुमंतरायाच्या मार्गदर्शनाने तयार झालेली वानर सेना आहे. याच वानर सेनेने आणि वानर सेनेच्या प्रमुख असलेल्या हनुमानाने रामायणामध्ये रावणाची लंका जाळली होती. आता आम्ही पाकिस्तानाचा राष्ट्रध्वज जाळतोय. उद्या गरज पडली तर आम्हाला आव्हान द्या, हा देश जाळून टाकू.
या आंदोलनावेळी मालेगाव येथील रामभक्त तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय धामणे, दक्ष न्यूज, मालेगाव.